गाडी दिली पाठवून. सकाळी फोन केला होता. दुसरा एक नंबर आहे तुमचा 8586008552 852 वर.
बर बर.
हां, ते द्या म्हणले पाठवून. आता ह्या क्षेत्रात मी नवीन आहे एकदम, पहिलीच बाग आहे, पहिलाच बहार आहे.
बर.
पण तुमचा रेग्युलर यूट्यूब चॅनल बघणारा आणि <laughs> सबस्क्राईब करणारा ग्राहक आहे.
अरे वा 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 वा.
आणि तुमचा माझा संपर्क नसताना सुद्धा गाडी मगाशी आपली 4:30 वाजता आपल्या गोडवानला आली गाडी साहेब.
गोडाऊनला 4:30ला पोहोचली. बर बर.
पोचले. सोबत मुलगा लावून दिलाय. माझी जरा तब्येत ठीक नव्हती, पण त्यांना विश्वास दिला, काही अडचण येणार नाही म्हणलं.
बर. बर.
म्हणलं तिथं कसली अडचण येणार नाही, तरी अडचण आली तर तुमचा नंबर पाठवून दिलाय त्यांना मी साहेब.
काही अडचण नाही, ती सगळी टीम आहे आमची 24 तास कार्यरत असती.
हां
माझ्यापर्यंत पोहोचण्याची गरज पडणार नाही. सगळी टीम सतर्क आहे 24 तास डाळिंब यार्डमध्ये.
हां, तेच किती नवीन पोर आहेत थोडीशी.
काही अडचण नाही. गाडी पोहोचली की ती जबाबदारी आमची.
हां हां, 4:30ला गाडी आली गोडाऊनला साहेब.
गाव कुठलं म्हणले?
सांगोला तालुका, नरळेवाडी.
अच्छा अच्छा, सांगोल्याहून आलेली गाडी.
हां, गाडी लांबून आली आणि थोडी.
अहो, लांबून नाही, डाळिंब पंढरीमधून आली, जिथून डाळिंबाची सुरुवात झाली.
हां हां साहेब, हां.
<laughs> तिथून माझ्याकडे गाडी ती, माझं भाग्य किती मोठं आहे.
<laughs>
एवढं जागेवरचे व्यापारी सोडून, जवळची मार्केट सोडून गाडी जर आपल्या दुकानावर लागत असेल तर ते माझं भाग्य आहे.
हो. हां. हो हो साहेब, हो.
<laughs> आणि तुम्ही माझा युट्यूब चॅनल दररोज पाहताय आणि तुमचा आत्मविश्वास वाढतोय की या ठिकाणी गेल्यानंतर कुठलीही आपल्याला अडचण येणार नाही आणि मुलाला बिंदास पाठवतोय.
कंटिन्यू कंटिन्यू पाहतोय. हो हो
तुमची तब्येत बरी नसताना अगदी खात्रीने पाठवताय आणि एवढी खात्री मिळाली युट्यूब चॅनलवरती, तुम्हाला अजून काय पाहिजे माझ्यासारख्याला?
हो हो हो.
आता एवढा विश्वास वाढतोय. हं, हं,
काय साहेब माहिती आहे का, तुमचं युट्यूब चॅनलवरचं जे भाषण आहे का नाही, संभाषण, त्यात ताकद आहे, ताकद.
हं, हं.
त्या तुमच्या बोलण्यात ताकद आहे साहेब.
<laughs> ताकद म्हणजे बेंबीच्या देठापासून बोलतोय हो आपल्या लोकांसाठी.
हां, कारण होतं कसं की बोलणं वेगळं आणि करणं वेगळं, अशा माणसाचे शब्द थोडे अडकत अडकत येतात.
हा, हे आत्मविश्वासाचं बोलणं असेल तिथं लगेच लक्षात येतं. बरोबर.
हां, आणि हे तुमच्या बोलण्यात प्रत्येक टुनिंग म्हणजे अगदी व्हिडिओ सुरू होताना शेवटपर्यंत जे तुमचं टुनिंग आहे का ना, ते आत्मविश्वास टुनिंग आहे हो.
ते महत्वाचं आहे.
हां, कारण एक वेळेस देव फसवल, निसर्ग फसवल, पण तुम्ही फसवणार नाही एवढा विश्वास त्यातनं म्हणजे निर्माण होतोय.
अरे वा वा वा, तुम्ही तुलना खूप महान केली आहे. निसर्गाशी केली, देवाशी केली. एवढा मी जरी मोठा नसेल तरी तुमच्या या शब्दाच्या ताकदीनं मला चांगली बळकटी मिळाली. कारण ती एवढी मजबूती माझ्याकडनं तुम्हाला मिळतोय, तुम्हाला आत्मविश्वास वाढतोय आणि हक्काने तुम्ही 2 रुपये वाढतील या भावनेनं चार दिवस तुम्ही थांबण्याची मी मानसिकता तुम्हाला ठेवली तर थांबताय. हा विश्वास माझ्यासाठी खूप मोठा आहे आणि त्याचे 2 रुपये तुम्हाला थांबल्याचे नक्कीच मी माझ्याकडनं त्या शब्दातनं मिळणार आहे, ही मला पण खात्री आहे.
हो, 100%, 100%, 100% साहेब. आणि उद्याही दोन गाड्या पाठवतोय अजून साहेब.
काही अडचण नाही, काही अडचण नाही.
हां, फक्त थोडं सहकार्य असू द्या, कारण कसं आहे, शेतकऱ्याची अवस्था ह्या वर्षी साहेब भयान बिकट झाली आहे.
खूप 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 तुम्ही बोलायच्या अगोदर मी हे संकट पाहतोय, कशी संकट पेलत असतील शेतकरी.
<laughs>
मला म्हणजे अक्षरशः झोपताना बी तेच दिसतंय शेतकऱ्याचं दुःख, उठताना दररोज सकाळपासून मी तेच अनुभवतोय. शेतकरी खूप संकटात आहे. माझी काहीतरी जबाबदारी आहे त्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याची.
तेच की साहेब, कारण मेच्या पावसानं भरपूर त्रास दिला आणि आता गेले 8 दिवस झाला आमच्याकडे पाऊस चालू आहे.
हा,
त्यातनंही टिकून आणि एवढं म्हणजे भयान कष्ट ना साहेब, भयान भयान ह्या वर्षी ताकद लागली त्याला, लय कष्ट.
खूप खूप म्हणजे मी पाहतोय पाऊस असा आला की असं औषध मारलेलं धुवून जाते.
लगेच लगेच असं ऊन पडतंय थोडंसं आणि एकदम अचानक ढग आला का पाऊस चालू होतो, एक तास सुद्धा विश्रांती मिळत नाही.
लगेच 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 लगेच. आणि आम्हाला सांगा ना, औषधाचे रेट एवढे वाढल्यात आणि औषधाची बरेच शेतकरी सांगतात की जेवढा रिझल्ट मिळाला पाहिजे तो मिळत पण नाहीये.
नाही साहेब, ह्या वर्षी काय झालंय, निसर्गाचा प्रॉब्लेम आहे, वातावरणाचा प्रॉब्लेम आहे, पण औषधाचा इफेक्ट कसलाच होईना झाला, कसलाच.
काहीच व्हायना, काहीच व्हायना. हे सगळीकडले रिपोर्ट आहेत.
आणि त्यामुळं झालंय असं की आता एवढ्या अडचणीत आम्ही शेतकरी आहे, भयान अडचणीत आहे. आता तुम्हीच एक देव माणूस म्हणून थोडं सहकार्य केलं तर बरं होईल आणि करचाल अशी अपेक्षा आहे.
हो का, मी फक्त निमित्त आहे, करता करिता परमेश्वर आहे.
100% 100% साहेब.
आणि माझ्या माध्यमातून काहीतरी तो करून घेत असेल तर माझं मला ती या जन्मात आज मनुष्य जन्माचा मला कुठंतरी आज कुठं अभिमान वाटला पाहिजे की आज एवढा शेतकरी वर्ग अडचणीत असताना आणि एक शेतकरी कुटुंबातला एक मुलगा या नात्यानं माझ्या समाजाची काहीतरी जबाबदारी मी पार पाडावी हे कुठंतरी प्रारब्धात माझ्यासाठी जर लिहिलं असेल तर ती पूर्ण करण्याची ताकद मला परमेश्वर नक्कीच देतोय आणि त्याच्यातून तुम्हाला बळकटी नक्कीच मिळेल ही मला आशा आहे.
100% साहेब, 100%. चालेल
बऱ्यापैकी आज तुम्ही विश्वास ठेवून आलेला आहे, काळजी करू नका. हे पाऊस पुढं पडेल काय सांगता येत नाही, पण जोपर्यंत आपल्या हातात चांगला माल आहे त्याचे चांगले पैसे घडवण्याची नक्कीच आपण प्रयत्न करूया. काळजी करू नका.
चालेल साहेब, 100%. एकच सांगणं तुम्हाला साहेब, माझं एकच सांगणं असं आहे, या सगळ्या गोष्टी करत असताना तुमचं आरोग्य सांभाळा. तुम्ही आम्हाला देव माणूस आहात.
नक्की नक्की नक्की. तुमचा दुवा.
कारण कसं होतंय, हा मार्केटचा व्याप बघणं किंवा ही परत युट्यूब चॅनलला परत वेळ देणं किंवा आता आमच्यासारख्या शेतकरी आता माझ्या म्हणजे तुमच्या संग बोलण्या इतपत एवढा मोठा नसताना सुद्धा तुम्ही मला एक अगदी 5-6 मिनिटं वेळ दिला म्हणजे खूप झाला. म्हणजे आम्हाला अगदी आजची गाडी जर हाय अशी नाही गेली तरी चालेल, पण तुम्ही आमच्या संग सन्मानानं बोलला ह्यातच आमचं थोडंसं मोठं हे आहे.
अरे वा वा वा. नक्की नक्की नक्की. तुमच्या दुवा माझ्या बरोबर असतील तर मला नक्कीच नक्कीच मला बळकटी मिळणार आहे, माझी ताकद वाढणार आहे, अजून ऊर्जा मिळणार आहे मला की मी अजून पळेल माझ्या शेतकऱ्यांसाठी कुठेतरी न्याय द्यायसाठी.
100% 100% 100% साहेब.
आज बांधा बांधावर जातोय मी, मला अशा आशा वाटते की इथं जाग्यावर गेल्याच्या नंतर एक लोक शेतकऱ्यामध्ये एक चांगला विश्वास तयार होतो आणि शेतकऱ्यांना कळते की बाबा हा नुसताच केसीच्या कॅबिन मधून बोलत नाही तर बांधावर येऊन आपली दुःख पाहतोय, त्याच्यावरती मार्ग काढतोय.
हो हो हो. हा, आणि कसं होतंय, तुमची भाषा आमच्या भाषेशी जुळते हो साहेब.
हो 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 हो.
शेतकऱ्याशी भाषा जुळणं एवढं सोपं नाही, व्यापाऱ्यांचं भाषा जुळत नाही आपल्याशी साहेब.
नाही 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 नाही.
हा हा हा.
तेच की बोटं दाबणं किंवा आकडेवारी किंवा येणं जाणं सांगणं किंवा दोघा तिघांनी गटून येणं, ह्याच्यावर जायचं नाही, त्याच्यावर जायचं नाही, म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी असतात त्या.
हा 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 हा.
पण ते तुमच्याकडे काही कुठलाही गुण दिसला ना, त्यामुळे पहिल्यांदा आपलं संभाषण नसताना मी मार्केटमध्ये आलो नसताना सुद्धा गाडी पाठवून दिली साहेब सकाळी.
<laughs> हे तुमचं मोठेपण आहे की आज खरं तर कोण कोणावर विश्वास ठेवत नाही.
<laughs> हो.
तुम्ही एवढं सगळा अभ्यास केला आणि माणसं ओळखायला तुम्हाला तेवढी, बघा शेतकरी एवढा हुशार आहे की आता तरी या हवामान खात्याचा अंदाज आलेला आहे, पण पूर्वी पाऊस कधी पडणार त्याच्या अगोदर रानं तयार करून ठेवत होता आणि ह्या वेळेस पाऊस पडणार तर तो पेरून पण ठेवत होता.
नाही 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 नाही. हा. हो हो
त्या चिखलात पेरत नव्हता, तो पावसाच्या अंदाजावर पेरत होता.
हो. बरोबर आहे.
एवढं शेतकरी हुशार आहे. शेतकऱ्याला फक्त पिकवता येते, विकता येत नाही, ही मोठी अडचण होती.
तोच लय मोठा प्रॉब्लेम झालाय हो. आणि विकण्यासाठी आम्हाला म्हणजे हेच तयार होईना झालं की मग ऊर्जा मिळेना झाली की नेमकं करावं काय, जागेवर द्यावा का मार्केटला न्यावा, कोणाला द्यावा काय, म्हणजे कायच नाही हो. कारण फक्त कष्ट करणे हाच हेतू राहतोय आणि त्यातनं 4 रुपये मिळतील ही आशा राहते, या दोन गोष्टी. पण ते कसे जास्त मिळतील हे जर आतापर्यंत आम्हाला कोणी ज्ञान दिलंच नव्हतं ना.
बरोबर. हा हा हा.
आणि ते ज्ञान तुमच्याकडून आम्हाला प्रत्यक्ष मिळालं. म्हणजे अगदी सकाळ संध्याकाळ दोन टायमाचे तुमचे व्हिडिओ बघतो आणि नंतर 11 वाजता एक तुमचा व्हिडिओ होतो सकाळचा चालू बाजार भावाचा.
<laughs> हो हो हो.
म्हणजे तिन्ही व्हिडिओ मी डेली बघत असतो.
नक्कीच मला जेवढं काही अंदाज घेऊन तुम्हाला एका मार्केटिंगचा सल्ला देता येईल तेवढा मी नक्कीच देतो. शेवट शेवट कुणी कुणाला सांगत नाही हो, शेजारी शेजारी गावातल्या गावात कोण कुणाला सल्ला देत नाही.
100%, 100. नाही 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 नाही.
हम्म.
<chuckles> तेच.
आणि महाराष्ट्रात म्हणजे लगेच माझी व्हिडिओ पडल्या पडल्या एवढे जर चाहते चाहते वाढलेले आहेत, तर माझी सुद्धा जबाबदारी पडते की मला काहीतरी दररोज जे काही घडामोडी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे आणि तुमचं येणारं मार्केटिंग मधलं संकट हे टाळलं पाहिजे.
हा. बरोबर आहे.
उद्या मंदी होणार असेल तर मी अगोदरच सांगतो की पुढं 15 दिवसांनी मंदी, अगोदरच माल काढा.
हा हा हा.
तेजी होणार असेल तर सांगतोय सावकाश चला.
बरोबर आहे.
हम्म. हे सगळं नक्कीच घडून येतंय, कुठंतरी प्रारब्धात लिहिलेलं आहे. त्याचा फायदा हा भले माझ्या माध्यमातून मिळत असेल तरी ही कुठंतरी ताकद परमेश्वराने ही तुमच्यासाठी माझ्या मते माझ्या रूपाने घडून दिली.
हा.
त्याचा अनेक शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना फायदा होतो.
100%, 100% साहेब. अशी साथ शेतकरी साथ फक्त सोडणार साहेब, तुम्हाला काही कमी पडत नाही.
शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे.
<chuckles>
माझा बाप पुढारी नव्हता, माझा बाप राजकारणी हे व्यापारी नव्हता, माझा बाप शेतकरी होता आणि माझा बाप शेतमजूर होता.
हा.
हे मी आयुष्यभर विसरणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत.
ठीक आहे. मग साहेब तुम्हाला आयुष्यात काही कमी पडत नाही.
हा, माझ्या बापाचं किती हाल झालेत मी लहानपणी पाहिलेले आहे.
<chuckles>
आणि जर माझ्या बापाचा हाल झालेला एवढ्या शेतकरी म्हणून त्याचा जर हाल होत असताना माझ्या समाजात किती हाल होतंय हे मला काय कुठं पुस्तकात वाचायची गरज नाही.
हा हा. काहीच नाही, काहीच नाही.
हेच सगळ्यांचं गणित आहे.
बरोबर आहे की.
तेच शेतकऱ्याच्या व्यथा आहेत.
<chuckles> हो.
मग तो शेतकरी कर्नाटकातला असू, नाहीतर राजस्थानातला असू, नाहीतर गुजरातला असू, नाहीतर महाराष्ट्रातला, शेतकरी शेतकरीच.
शेतकरी, हा, शेतकरी शेतकरीच राहणार.
हा, आणि मी कुठली जात मानत नाही, फक्त शेतकरी जात मानतो.
हो हो. नाही, आपली जात शेतकरीच.
आपली जात शेतकरी.
<chuckles> बरोबर आहे.
हा. हा, नाही तर हे आत काहीतरी म्हणतो ह्यो ह्या समाजाचा आणि ह्यो ह्या जातीचा आणि ते तिढे लावून समाज फार फाटला चाललाय. की कुठंतरी एकवटला पाहिजे, शेतकऱ्याला ताकद मिळली पाहिजे. म्हणून मी शेतकरी जात, मी कुठला समाज पाहत नाही. शेतकरी आहे, त्याचे दुःख त्याच्या डोळ्यातलं अश्रू पुसायचं काम करायचं.
हा, तेच की कसं होतंय, निसर्ग, बाजारभाव ह्या गोष्टी शेतकऱ्याच्या हातात नाही. शेतकऱ्याच्या हातात फक्त एक गोष्ट आहे, पिकवायची.
हो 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 हो.
आणि ते पिकवलेला त्याला मोल यावं त्याची अपेक्षा राहते, पण ही निसर्ग असेल किंवा बाजारभाव असतील किंवा बाकी मार्केट असेल, ह्या गोष्टीमुळे थोडासा तो ताणाताणीत आहे सध्या.
हो.
पण
अहो, मला सांगा, बाजारात माल जास्तोर किंवा बागेतला माल उतरस्तोर तुम्ही रात्रात जागताय, चोऱ्या होतायत.
<chuckles> साहेब, 13 दिवस कंप्लीट रात्रंदिवस आम्ही बागेत आहे झोपून.
मग मला सांगा, आज संकट आहे आमच्या काही भागात बिबट्या, काही भागात रानडुकरं, काही भागात पोपटांचा थवा.
<laughs> हा. हा. हा.
किती संकट. आणि त्यात परत पावसाचं संकट आला, लाल पुरळ आला, तेलिया आला,
भयान भयान संकट. डांबऱ्या. <chuckles>
डाबऱ्या. अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे.
लय लय शेतकऱ्याचं.
आणि जोपर्यंत ती म्हणतात ना, म्हणजे चांगल्या घरी मुलगी जोपर्यंत आपण देत नाही तोपर्यंत त्या वडिलाला समाधान लागत नाही, पार तिचं सगळं व्यवस्थित पार पडस तोपर्यंत. तसं तो माल चांगल्या ठिकाणी जाईल, त्याचे दोन पैसे आपल्या पदरात पडत नाही तोपर्यंत त्या शेतकऱ्याला जेवण गोड लागत नाही.
हो. बरोबर आहे.
ही परिस्थिती शेतकऱ्याची.
<chuckles> हो हो. <chuckles>
हम्म. असो, तुम्ही एवढा विश्वासानं मग आणि आत्मविश्वासानं माझ्याशी संवाद पण केलाय आणि आज गाडी पाठवली. नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला चांगले समाधान लाभेल असं काम होईल अशी अपेक्षा धरूया. आणि आपली तब्येत आज डाऊन आहे, लवकरात लवकर आराम करून एकदा या, आपली समक्ष भेट झाली तर मला अतिशय आनंद होईल.
100% 100% साहेब.
चालेल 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 चालेल, या.
<chuckles> उद्या उद्या देतोय दोन गाड्या पाठवून साहेब अजून.
हो, द्या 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 द्या.